आहे, खाणीमध्ये मर्डर होत आहेत. काल परवा झालेली एक दोन मर्डर आणि त्याचप्रमाणे आज कासारड्यामध्ये सातत्याने तक्रारी होऊन ज्या कासारड्यामध्ये जे असलेल्या परवानग्या ट्रेडिंगच्या नावाखाली, ट्रेडिंग हा उत्खनन करण्याची परवानगी नाही, ट्रेडिंग हे पूर्णतः फिनिश प्रोडक्ट विकण्यासाठी परवानगी असते, विक्री परवाना आणि ट्रेडिंग परवाना. पण आजकाल आम्ही सर्वत्र त्या कासार्डे भागात फिरलो, फिरल्यानंतर ज्या मायनिंग बघितल्या ट्रेडिंगच्या लायसनवरती किंवा ट्रेडिंगला ज्या ठिकाणी दंड झाले त्याच ठिकाणच्या याला ट्रेडिंगचे पास, ट्रेडिंगचे लायसन दिली गेलेली आहेत. यामध्ये महसूल यंत्रणाला जवळजवळ 2-2.5 कोटीचा हप्ता दर महिन्याला दिला जातो आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाचे पण लोक यांच्याकडून हप्ते घेतात. म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे बीडचा प्रकार जो आहे तो इथे पण घडू शकतो आणि याच्यावरून पण कधी मारामाऱ्या, आता एकतर दारूवरून झाली, प्रेशरवरून झाली, आता ह्याच्यावरून होण्याची बाकी आहे. ज्या असलेले नियम कोणतेही पाळले जात नाही. आज 2021मध्ये तत्कालीन पालकमंत्री तर आमचे तत्कालीन खासदार यांनी एक तक्रार केली, त्या तक्रारीनंतर जवळजवळ 4 कोटीचे दंड वसूल करायचा बाकी राहिला आहे. तो दंड वसूल करण्याकरता त्यांनी बोजा ठेवला सातबारावरती, पण सातबाराचा बोजा ठेवल्यानंतर कलेक्टरकडून लिलावाची परवानगी मिळावी लागते, ती अद्याप 2022 पासून कलेक्टरनी परवानगी दिलेली नाही. म्हणजे किती लोकांना ह्या असलेल्या मायनिंगवाल्यांना किती सांभाळलं जात आहे हे सर्व बघितल्यानंतर जो कोणत्याही प्रकारचा होत नाही आहे. प्रांतांकडे अपील करायचं असेल तर शासन निर्णय आहे, शासन निर्णयात 25% प्रांताकडे पहिले पैसे भरावे लागतात दंडाचे, नंतर अपील चालवावं लागतं. पण विदाऊट पैशाची अपील या ठिकाणी चाललेली आहेत, प्रांताकडे चालली आहेत, ॲडिशनल कलेक्टरकडे चालली आहे, सर्वांनी आता कलेक्टरकडे जातील. त्यामुळे ह्या सर्व खाणींमध्ये काल आम्ही फिरल्यानंतर मायनिंग सेफ्टीचा कोणताही भाग घेतला जात नाही. आज मोठमोठ्या प्रमाणात खाणी काढल्या आहेत, तिथे अनाथारोही हौद बांधले आहेत, तिथे बऱ्याचशा शेड विनापरवाना बांधल्या आहेत. काल मी असलेल्या तहसीलदारकडे RTI टाकला व किती लोकांच्या तात्पुरत्या बिनशेती झाल्या ते बिनशेती आहेत, तर तहसीलदारकडून मला RTIचा उत्तर आलं की अशा प्रकारचं काही आढळत नाही. म्हणजे विना परवाना बांधलेले डोळेझाक सर्व महसूल यंत्रणा त्याकडे करते आहे आणि त्याकडे कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष होतं. आणि पालकमंत्री सातत्याने सांगताय की मी अनैतिक धंदे बंद करणार आणि पारदर्शकता आणणार. ही पारदर्शकता ही ह्यालाच म्हणायचं काय? त्यामुळे ह्या सर्व गोष्टीमुळे सर्व असलेले लोक, जे काही लोक श्रीमंत होत आहेत आणि श्रीमंत होत आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला जो असा प्रयत्न करतायत आणि त्याच्यापाठी ते करतायत.
त्यामुळे याबाबत लवकरच आम्ही अगदी मंत्र्यांपासून वरिष्ठ पातळीवर किंवा न्यायालयात पण आम्ही या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू.
कासार्ड्यामधील एक कदम नावाची एक महिला आहे, तिची कोणतीही परवानगी नसतेवेळी कोणतीही परवानगी नसतेवेळी तिच्यामधनं उत्खनन झालं. काल तिने जेसीबीच्या चाव्याही काढून घेतल्या. मी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून बोलतो की कासार्ड्यामध्ये काल जो आम्ही दौरा केला, या दौऱ्यामधली तिथली परिस्थिती ही अत्यंत भयानक आहे. शासनाचा महसूल त्या ठिकाणी बुडवला जातो आहे, हा त्यातला भाग आहे. आणि उघड्या डोळ्याने महसूल यंत्रणा आज त्या ठिकाणी डोळेझाक करण्याचं त्या ठिकाणी कासार्ड्यामध्ये काम केलं जातं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांमध्ये साध्या तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते आणि जे वाळूचं ट्रेडिंग करतायत त्यांना लाखो करोडो रुपये मिळत आहेत आणि हा बोजा शेतकऱ्यांच्या जमिनीवर राहतो आणि कधी या शेतकऱ्यांना हा बोजा जोपर्यंत भरला जात नाही तोपर्यंत त्यांना कोणतंही शासकीय कर्ज मिळणार नाही आहे. खऱ्या अर्थाने कासार्ड्यामध्ये आज जे काय उत्खनन होत आहे हे शेतकऱ्यांना अंधारात ठेवून, शेतकऱ्यांना जबरदस्तीने थोडेफार पैसे देऊन आमिष दाखवून हे उत्खनन केलं जात आहे. आणि संबंधित ह्या यंत्रणेच्या विरुद्ध आम्ही ह्यापूर्वी सुद्धा प्रांतांना भेटलो, पण प्रांतांनी, कणकवली प्रांतांनी ह्या संदर्भात आम्हाला सांगितलं होतं की मी येणाऱ्या 4 दिवसात या कासार्ड्यामध्ये जाऊन पाहणी करतो. अद्यापही त्यांनी पाहणी केलेली नाही आहे आणि ह्याला पूर्णपणे आशीर्वाद हा महसूल यंत्रणेचा आहे. आणि ह्या संदर्भात येणाऱ्या आठवड्यात आम्ही महसूलच्या प्रमुख असतील आणि याच्यामध्ये काही पर्यावरणाचा पूर्ण ऱ्हास झालेला आहे, याच्यामध्ये काही पर्यावरण प्रेमी सुद्धा जे आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क साधणार आहोत. एकंदरीत कासार्ड्यामध्ये जे उत्खनन होत आहे पूर्णपणे नियमबाह्य आहे आणि ह्याला पूर्णपणे महसूल यंत्रणेचे आशीर्वाद आहे.
या सगळ्या ह्याच्यात नेवाळकर नावाचा मुंबईचा सदस्य आहे, त्याच्या कंपनीचं नाव, त्याला हे लीज पहिल्या सुरुवातीला मिळालं. ॲथोराईज फक्त तो आहे, पण त्यांनी एवढा गोंधळ या ठिकाणी संपूर्ण कासार्डा परिसर, कासार्डा, फोंडा, लोरा या तिन्ही भागात, म्हणजे आता आज कासार्ड्याची पाहणी केली, काही दिवसानंतर आम्ही लोऱ्याच्या आणि फोंड्याचा जो भाग आहे तिकडे त्या ठिकाणी जाऊ. परंतु संपूर्णपणे जसं उपरकरांनी सांगितलं, सतीश सावंतनी सांगितलं, तर बीडच्या पुढची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ह्याच्या मागचा आका कोण, नेमकं हे कोणाच्या आशीर्वादाने घडतंय, हे सगळं या ठिकाणी शोधलं गेलं पाहिजे. आणि म्हणून यापूर्वीच गेल्या आठवड्यात आम्ही इथले जे प्रांत आहेत, पण हे सगळे त्याच्यात गुंतलेले आहेत, त्यांच्याकडे गेलो, त्यांना सगळी वस्तुस्थिती सांगितली, त्यांना म्हटलं तुम्ही अहवाल द्या.
तर ते सगळं होय होय करतात. हे कोणाच्या प्रेशर खाली आहेत? प्रांत कोणाच्या प्रेशर खाली आहेत? तहसीलदार कोणाच्या प्रेशर खाली आहेत? कलेक्टर कोणाच्या प्रेशर खाली आहेत? हे जरी असले तरी हा मुद्दा शेवटपर्यंत आम्ही सोडणार नाही. हा मुद्दा घेऊन कलेक्टर असतील, कोकणच्या आमच्या कोकण डिव्हिजनचे कमिशनर असतील, याचे संचालक असतील मायनिंगमधले, त्याचे उपसंचालक असतील, कारण याच्यामध्ये खोटे पास ही सुद्धा कदाचित आपल्याला माहिती असेल की खोट्या पासची सुद्धा ह्या जिल्ह्यात त्या भागात प्रथा आहे आणि आजही ते चालू आहे. आणि हे कोणाच्या आशीर्वादाने चालतंय हे सगळं बघण्यासाठी, सगळं दाखवण्यासाठी संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार. जर समजा ते या गोष्टीतलं रितसर त्यांनी कारवाई नाही केली तर त्या लोकांना पार्टी करून हायकोर्टात सुद्धा रिट पिटिशन दाखल करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. याच्यात पर्यावरणवादी आहेत, त्यांना सुद्धा आता या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह मध्ये जे काय आहेत त्याच्यात उत्खनन झालेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय जोपर्यंत करत नाही, बऱ्याचशा पर्यावरणाने कॉन्टॅक्ट केलेला आहे, ते पण या ठिकाणी येतील आणि तिथली पाहणी करतील. माझी विनंती तुम्हाला पण आहे की आता काही गुगल मेसेज जी काही इमेज आहे ती तुम्हाला दाखवतील, पण तुम्ही सुद्धा जर त्या ठिकाणी बघितलं तर तिथला सगळा भकास भाग सगळा करून टाकलेला आहे. त्याचा गाव स्थानिक लोकांना पण होतो, पण तिथल्या दहशतवाद दादागिरीमुळे हे काम कोण बोलत नाही, त्यांना मोठा पाठिंबा असल्यामुळे कोण बोलत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार आपण पण एक नागरिक म्हणून या ठिकाणी करावं. व्यवसाय म्हणून करायला कोणालाही बंदी नाही, कोणी व्यवसाय करावा, पण आज नियमाप्रमाणे करावा. वाळूचं काय चाललंय आपण बघताय की एका पासावर किती किती ट्रिप मारतायत. संपूर्ण कुडाळ मालवण त्या परिसरात आत्ताची झालेली परिस्थिती आहे किंवा जी काही मधल्या काळात जे काही वाईट गोष्टी झाल्या, मर्डर घडल्या, काय झाल्या मागच्या 10 वर्षातल्या काळात, हे कोणामुळे घडतंय, काय घडतंय, कशामुळे घडतंय? अति पैसा म्हणजे मध्ये मध्ये दारूचा विषय आला, अनेक गोष्टी, आज एकाच गोष्टीवर फोकस करूया. खूप विषय याच्यातले ते आणलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या विषयाला न्याय मिळावा म्हणून त्या पद्धतीने, जसं आता सावडाचा विषय दाबून धरल्यानंतर आपल्याला माहिती आहे की पुढे काय झालं ते, तिथे एका महिलेवर अन्याय झाल्यानंतर काय होतंय, मग सत्ता कोणाची असू दे, पण शेवटी कायदा आहे आणि मग त्या कायद्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी मिळेल. निश्चितपणे या सगळ्या गोष्टीवर आपणही लक्ष घालावा अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना पण या ठिकाणी करतो.
त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा पण नियमाप्रमाणे काम करायला बघत नाहीये. जे परप्रांतीय, आता 2 मर्डर झाले ते परप्रांतीय आहेत, अनेक ठिकाणी परप्रांतीय झालेले आहेत. त्या परप्रांतीयांच्या मर्डर झाल्यानंतर त्यांची ज्या नियमाप्रमाणे 1969च्या नियमाप्रमाणे परप्रांतीयांची नोंद होणे गरजेचं आहे, ती नोंद केली जात नाहीये आणि म्हणून पोलीस याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत.
प्रवेश फिरव.
खरं तर गेल्या कासार्डेच्या अवैध उत्खननासंदर्भात गेले 4-5 वर्ष सातत्याने वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींकडे, अधिकाऱ्यांकडे तिथले ग्रामस्थ, परिसरातील ग्रामस्थ तक्रार करत होते. कालच्या महिन्याभरापूर्वी सुद्धा कदम असतील, अनेक लोकांनी आमच्याकडे सगळ्याकडे तक्रार केल्यानंतर आम्ही तिथल्या प्रांत अधिकारी, तहसीलदारांना भेटलो. कासार्डे गाव याचं क्षेत्र 2500 हेक्टरपेक्षा जास्त नाही आहे आणि या कासार्डे गावामध्ये लीजसाठी फक्त 300 ते 400 हेक्टर जागा फक्त लीजसाठी शासनाने अधिकृत केलेली आहे अंदाजे. परंतु आपण गुगलवर कासार्डेच्या ज्या इमेज आम्हाला तिथल्या नागरिकांनी दिल्या आहेत आणि काल आम्ही पाहणी केली तर कासार्डे गावाच्या जवळजवळ 1000 ते 1500 हेक्टरपेक्षा जास्त जागेवर वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि हे उत्खनन कोणाच्या तरी आशीर्वादाने आहे आणि त्यामुळे या उत्खननाच्या पाठीमागे असलेला आता कोण हा शोधण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. आपल्याला माहिती असेल की आम्ही येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा लवकरच कासार्ड्यामध्ये भेट देणार आहेत. विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न, विधान परिषदेमध्ये सुद्धा हा प्रश्न घेणार आहे आणि पक्षीय पातळीवर वेगवेगळ्या लोकांनी तक्रार केल्यानंतर आम्ही सगळे एकत्र येऊन या संदर्भात नुसतं कासार्ड्यासाठीच नाही तर आपण माहिती असेल की एखाद्या छोटा जर कोणीतरी काय काढलं, माती काढली काढली तर प्रशासनाचे, महसूलचे अधिकारी त्याच्या पाठीमागे धावत असतात. एखाद्याने एने न करता घर बांधले तर त्याला दंड करत असतात. परंतु आज जवळजवळ 10 कोटीपेक्षा म्हणजे 4-4.5 कोटी रुपये दंड केला आणि हा दंड जर सगळा पुन्हा केला तर शेकडो कोटीकडे दंड जाईल. परंतु यासाठी कुठलाही अधिकारी त्या वसुलीसाठी गेले 3 वर्ष, 4 वर्ष करत नाही. म्हणजे आमचं हेच म्हणणं आहे की सामान्य माणसाला वेगळा नाही आणि सर्वसामान्य माणसाला वेगळा नाही आणि धनधान्यांना वेगळा नाही. हे या जिल्ह्यामध्ये जरी आम्ही विरोधी पक्षात असलो, उद्या काही लोक सांगतील की आम्ही यासाठी विरोधी पक्षातले काहीतरी करतो, परंतु या संदर्भात मगाशी राजेंद्र उपरकर आणि संदेश पाटील सांगितल्याप्रमाणे तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा ह्याची पाहणी करा, तिथे जावा आणि या किंवा गुगलवर बघा की या कासार्डेच्या परिसरातील सगळी गावं, सगळी भाग हा वेगवेगळ्या क्षेत्राखाली म्हणजे सगळ्यांनी हे केलेला आहे. आणि त्यामुळे आमचं आंदोलन आज काल आम्ही जाऊन झालो, येणाऱ्या काळामध्ये आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवर आम्ही करू एवढं मात्र निश्चित आहे. बस. हा, सगळ्यांचे आभार. विचारू झाला?
विचारू काय?
ठीक आहे सर.
नाही, खरोखर बघायला जावं. म्हणजे काय चाललं ना.
आता एक असं म्हणजे प्रेस संपली आपली, चालू झालं तर चालू झालं, नाही.